थोड्यानी वाचली जाता जाता रेल्वे. खूप दम लागला आज, धावपळ झाली खूप. श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. घेऊन आलो आणखी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आज जातोय परत सेलूला. तर दत्तजयंतीनिमित्त जातोय सप्ताहिक केंद्रात, तर तिकडे जातोय. तर आज 5:30 वाजलेत, आता मी निघतोय ऑफिसकडे, फर्स्ट शिफ्टला जातोय. आज अराऊंड 4:30ला उठलो आहे मी, कारण की 2 ते 3च तास झोप झालेली, कारण की डेलीची सवय मला उठण्याची, झोपण्याची. 2 वाजता झोपतो अराऊंड मी. तर आज सेम तर झालं, कारण की सेकंड शिफ्ट असल्यावर काय टेन्शन नसतं, आरामशीर उठतो, आरामशीर झोपतो. तर ॲसिडिटीचा त्रास झाला आहे भरपूर. तर let's see, पुढे बघत राहा काय काय होतं आहे आज. तर गाईज, थंडी खूप पडलेली आहे आज इकडे. अशी एरवी जाणवत नाही सकाळी, पण आज खूप आहे. आणि रस्त्यावर पण कोण नाही, 5:30 वाजलेत, बघू शकता तुम्ही. फक्त आता एक गाडी येते समोरून, बॅक साईडला पण कोणी नाही, पूर्ण अंधारात जावं लागते. असंच मला डेली जावं लागतं फर्स्ट शिफ्ट असल्यावर. बाई आज तरी मी माझ्या पहिल्या ऑफिसमध्ये जाईल आणि तिथून मग मी पहिल्या ऑफिसमध्ये एक गाडी आहे ट्रान्सपोर्टेशनसाठी, तिचा आज सपोर्ट घेईल, कारण की एरवी तुम्ही पायी जातो मित्रांसोबत वगैरे, किंवा बाईक असते मित्र आहे त्यासोबत जात असतो. तर मित्रांनो, पहिल्या ऑफिस म्हणजे जी कंपनी होती, मी जे ऑफिस होतं ते तिथं पोहोचलो आहे मी. आता मित्र येतील माझे, त्यांचा जस्ट कॉल आला होता, सर निकलो आप. तर आता येतील, हा 5 मिनटात जाईल आणि इथून पुढे मला शूट करायला जमणार नाही, कारण की इकडे अलाउड नाही आहे डिफेन्स एरिया असल्यामुळं. तर डायरेक्ट आता ऑफिसमधून निघल्यावरच तुम्हाला कळेल, तर बघत राहा. मी ऑफिसमधून निघलो आहे आणि आता जस्ट निघाल्यानंतर तिथं एक छोटा हत्ती आप्पे असतो, तो भेटला आणि त्यांनी मला इथं ड्रॉप केलं. तर असं इथं लिफ्ट मागून जावं लागतं. तर आता बघू पुढे काय भेटतं. अजून थोडं पुढं जायचं, 1-2 किलोमीटर, अजून कुणाची तरी लिफ्ट घ्यावं लागेल. तर स्टे ट्यून. मित्रांनो, फायनली आणखी एक लिफ्ट घेऊन मी आलो आहे माझ्या अपार्टमेंटकडे, रेसिडेन्सीकडे, बघू शकता. तर आता मी फ्रेश होईल, लगेच बॅग पॅक केलेली आहे, बॅग घेऊन लगेच निघेल एक 5-10 मिनटात नाश्ता करून. तर फायनली मित्रांनो, आता निघालो मी सिकंदराबाद स्टेशनच्या दिशेने.
आता परत इथून 3 किलोमीटर पुढे मला लिफ्ट घेऊनच जाणे, कारण की ते ह्या गावात ट्रान्सपोर्टेशनचा खूप प्रॉब्लेम आहे. बस आहेत पण कधी असतात कधी नसतात, टायमिंग माहीत नाही आहे, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होतो. तर आता बघू पुढे काय होतं आहे, लिफ्ट भेटेल की बस भेटेल काय माहिती नाही. मित्रांनो, फायनली लिफ्ट भेटली. तर फायनली मित्रांनो बस आता येईल आता थोड्या वेळात. तर फायनली नादरगुलपर्यंत आलो मी बाय लिफ्टने. बाईक दिली. आता इथून पुढे 1-1.5 तास लागेल मला, कारण की ॲज वेल ॲज पॉसिबल लवकर पोहोचायचं आहे, नाहीतर मला ट्रेन नाही भेटणार. तर स्टेटून. फायनली बस आली आहे, आता जाईल. 1 ते 1.5 तास लागतो मला इथून जायला, कारण की माझी ट्रेन आहे 1:45ला. मला 1.5-2 तास, इथून 1.5 तास म्हणलं तरी मी आरामशीर पोहोचेल. आता 11 वाजून 40 मिनटं झालेत, तर आरामशीर मी पोहोचून जाईल. फायनली पोहोचलो आहे रेल्वे स्टेशनला. 2 मिनटं आधीच पोहोचलो आहे, कारण की रेल्वे येते आता आणि मी ऑनलाईन तिकीट काढलं आहे, ते तरी बरं झालं, निघत होतं आज. तर थोड्यानी वाचली जाता जाता रेल्वे. खूप दम लागला आज, धावपळ झाली खूप. Hyderabadमध्ये इतकी आज ट्रॅफिक होती, त्यामुळं खूप उशीर लागला सिटी बसला, तरी पण त्यांनी व्यवस्थित आणली. चलो मित्रांनो, फायनली सेलूला पोहोचलोय. आमचा भाऊ न्यायला आलाय. <laughs> चला भाऊ, खूप असा अडचणीचा प्रवास होता हा, कारण की खूप त्रास झाला मला. <laughs> काय जाऊ बसायला जागा नव्हती भेटली बाबा. तुम्हाला दिसेल, तुम्ही पाहिलंच असेल तुम्ही. तर आता जातो घरी, जेवण बिवण करतो, बाकीचं नंतर बोलू आपण, कारण की मला पुढे जायचं आहे प्रहारला. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी प्रहर सेवा झाली आत्ताच. तर आता मी जातोय घरी, कारण की खूप थकलो आहे. कारण की मी जेवण झालं की लगेच आलो होतो इकडे 10 वाजून 10 मिनिटांनी. तर आता 10 वाजून 10 मिनटं झालीत कंप्लीट आणि माझे रिलीवर पण आलेत. तर आता मी आराम करेल, कारण खूप थकलो आहे. आता कॅपॅसिटी नाही राहिली काय करायची, उभं टाकायची. तर चलो बाय, आजचा व्लॉग इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय श्री राम.